नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करा, मतदान वाढीसाठी जनजागृतीबाबत नियोजन करा, जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांच्या सूचना. पनवेल शहर पोलिसांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शहरात काढला रूट मार्च. महिलेचा खून करून पळालेल्या आरोपीला पनवेल पोलिसांनी घेतले ताब्यात, पोलिसांकडून अधिक तपास सुरू. महाडमधील विनायक हरी परांजपे विद्या मंदिर विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा संपन्न. तब्बल 50 वर्षांनी माजी विद्यार्थी एकत्र. आचारसंहिता लागू झाली आहे. 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करा, त्याचबरोबर मतदान वाढीसाठी मतदारांच्या जनजागृतीबाबत नियोजन करा, अशा सूचना जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिल्या आहेत. सर्व नोडल अधिकाऱ्यांची बैठक काल संपन्न झाली. या बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, पोलीस उपअधीक्षक निलेश माईनकर, प्रांताधिकारी जीवन देसाई, जिल्हा नियोजन अधिकारी सत्यविनायक मुळे आदी उपस्थित होते. क्षेत्रीय स्तरावरून प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी सिंह यावेळी म्हणाले की प्रत्येक आठवड्यात विधानसभा मतदारसंघ निहाय प्रत्यक्ष भेट देऊन आढावा घेतला जाईल. मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी प्रत्येकांनी स्वीपचे आतापासूनच नियोजन करावे. त्या दृष्टीने सायकल रॅली, काही वेगळे अनोखे उपक्रम करता येतील का याची तयारी करावी. मच्छीमार मासेमारीसाठी समुद्रात 10-15 दिवस जात असतात. मतदानाच्या दिवशी ते उपलब्ध व्हावेत याबाबत नियोजन करावे. मतदान केंद्रावरील सुविधा विशेषतः पाणी, वीज, स्वच्छतागृहे, दिव्यांग मतदारांसाठी रॅम्प याचे देखील आत्तापासूनच नियोजन करा. भरारी पथक सक्रिय ठेवा. तर यावेळी पोलीस अधीक्षक कुलकर्णी म्हणाले की सेक्टर ऑफिसरने भेटी दिल्या पाहिजेत. भरारी पथकांच्या वाहनांवर GPRS आणि PAS यंत्रणा बसवावी. सर्व यंत्रणांनी सतर्क राहावे.
तर यावेळी बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी पुजार म्हणाले की आदर्श आचारसंहिता सुरू झाल्याने शासकीय कार्यालय परिसरातील सार्वजनिक ठिकाणचे तसेच खाजगी ठिकाणचे फलक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शनानुसार काढले जातील. याची दक्षता शहरी भागात मुख्याधिकारी आणि ग्रामीण भागात गटविकास अधिकारी यांनी घ्यावी. सार्वजनिक बांधकाम विभागाने कोनशिला झाकाव्यात, त्याचबरोबर दिव्यांग मतदारांची यादी देखील तयार करावी असं देखील यावेळी सांगण्यात आले. देशभरात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. या पार्श्वभूमीवर पनवेल शहर पोलिसांनी शहरामध्ये काल रूट मार्च काढला. पनवेल शहर पोलीस ठाणे येथून सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक अंजुम बागवान, पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांच्यासह RPFचे 3 अधिकारी आणि 29 जवान, मुख्य ठिकाणी पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार आणि RPF team या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. पनवेल शहरातील विविध ठिकाणांहून हा रूट मार्च काढण्यात आला. त्यानंतर याची सांगता सावरकर चौक येथे करण्यात आली. पनवेल पोलीस स्टेशन परिसरामध्ये महिलेचा खून करणारा एक आरोपी पकडण्यात पोलिसांना यश आले. धाराशिव येथे एका व्यक्तीने महिलेचा खून केल्याची घटना घडली होती. मात्र खून करून हा आरोपी पनवेल परिसरात पसार झाला होता. शेवटी पनवेल पोलिसांना या आरोपीबाबत माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून या आरोपीला पकडले आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.
धाराशिव या ठिकाणी एक इसम एका महिलेचा खून करून फरार झाला होता. त्याबद्दलची माहिती घेऊन धाराशिवचे पोलीस अधिकारी पनवेल शहर या ठिकाणी आले होते आणि आमच्याकडे त्यांनी माहिती मागवली होती. त्यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीच्या अनुषंगाने गेल्या काही दिवसापासून पनवेल शहर पोलीस या आरोपीच्या मागावर होते. काल त्याचे एका ठिकाणी लोकेशन मिळून आल्यानंतर आम्ही एक सापळा आयोजित केला आणि त्याच्यामध्ये हा फरार असलेल्या आरोपीला पकडण्यात आलेला आहे.
नवी मुंबईतील सीवूड खाडी किनारी असलेल्या 300 हेक्टर पाणथळीच्या जागेवरील आरक्षण उठून त्या ठिकाणी बांधकाम करण्यास परवानगी महानगरपालिका देत आहे. आरक्षित असलेल्या जागेवर आरक्षण उठवल्याने या विरोधात पर्यावरण आणि पक्षीप्रेमींनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. पाणथळ असलेल्या जागेवर मोठ्या संख्येने फ्लेमिंगो पक्ष्यांचा अधिवास आहे. त्यामुळे या जागेंवर सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल उभारल्यास फ्लेमिंगोचा अधिवास धोक्यात येणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेने पाणथळसाठी आरक्षित असलेली 300 हेक्टर जागा जैसे थे ठेवावी यासाठी पर्यावरण प्रेमींनी आंदोलन केलंय.
सिडको की तरफ से ये जो वेटलैंड आप देख रहे हैं, TS Chanakya wetland और TS lake, इसको डेबरी डंपिंग करके 2013 से यहाँ एफर्ट चल रहे थे. उसमें के लोकल सिटीजन्स ने कोर्ट में अप्रोच करके एक फेवरेबल ऑर्डर लिया. 2014 में कोर्ट ने इसको प्रोटेक्टेड लेक डिक्लेयर किया है. इसके अलावा ये नेशनल वेटलैंड एटलस का पार्ट है, फिर भी सिडको इसको वेटलैंड रिकॉग्नाइज नहीं करता है. और जब बिल्डर ने MCZMA को अप्लाई किया था यहाँ पर 17 बिल्डिंग बनाने के लिए, तो उन्होंने इस बात को छुपाया कि ऐसा कोई कोर्ट का ऑर्डर है. और ये तो कुछ भी नहीं, भूषण गगरानी जो उस समय सिडको के MD थे, उन्होंने लिख के दिया कि यहाँ कोई वेटलैंड नहीं है. इनफैक्ट और कोई कंट्री होती ना तो उनको जेल हो जाती. NMC को खुद नहीं दिखता कि ये वेटलैंड है कि नहीं, ये लेक है कि नहीं. और ये जो भी कोर्ट ऑर्डर मैं बोल रहा हूँ उसमें सिडको और NMC सब हमेशा पार्टी रहती है. हमारे केस में भी हम जब जीते हैं, यहाँ पर ये वेटलैंड है, इसमें NMC खुद पार्टी है. फिर ये जो NMC कर रही है ये एकदम गलत है और हम इसको होने नहीं देंगे. और हम 8 हफ्ते से यहाँ पर आंदोलन कर रहे हैं और ये आंदोलन हम पूरे नवंबर में फैलाएंगे और देखेंगे कि ये सक्सेसफुल नहीं होगा.
मला असं वाटतं की यांनी इथे ऑडिट केलं पाहिजे. कांदळवनाच्या इथे ॲसिड टाकून, खारफुटीवर ॲसिड टाकून जाळण्यात येत आहे आणि तेव्हाच ते आपल्या सहकार्यां मित्रांनी सांगितल्याप्रमाणे ती समूळ नष्ट करण्याचा अगदी अतोनात प्रयत्न केला जात आहे. ते का होत आहे हा एक मुद्दा मला प्रशासनाला विचारायचा, प्रश्न विचारायचा आहे. निसर्गाचा ऱ्हास होत चाललाय. एकीकडे आपण क्लीन सिटी, एकीकडे आपण Navi Mumbai is a great city म्हणून दाखवतोय, जगाला दाखवतोय, आणि दुसरीकडे हे अशा प्रकारची कत्तल करून इथे बिल्डर येऊन मोठमोठ्या उंच इमारती, मान्य आहे की आधी झालंय, पण आत्ता तरी आपल्या हातात आहे जे ते वाचवू शकतो ना आपण, ते का नाही वाचवू शकत आहोत? ठेवा ना तुमचा जो वारसा आहे तो ठेवा ना इथे जपून, तो का नाही ठेवला जात आहे?
नवी मुंबई विकास आराखडा जो जाहीर झाला आहे तो हा पूर्णतः कुंपणाने शेत खाण्याचा प्रकार आहे. कारण ज्यांच्याकडं कांदळवनं, नैसर्गिक संपदा, वसुंधरा जतन संवर्धनाची जबाबदारी आहे, तीच मंडळी आज निसर्गाचा ऱ्हास करण्यासाठी अत्यंत क्रूरतेने विकास आराखडा जाहीर केलेला आहे. आणि या विकास आराखड्याला पूरक परिस्थिती निर्माण करण्यासाठी काही छुप्या शक्ती या कांदळवनाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास करत आहेत. कांदळवन नष्ट करण्यासाठी त्याच्यावरती ॲसिड टाकण्याचा प्रकार करून किंवा त्यांना रात्री अपरात्री काटून ते ऱ्हास केला जातो आहे. त्याचबरोबर हे जे इथं फ्लेमिंगो निवास आहे, त्या फ्लेमिंगो निवासाची जो अस्तित्व आहे ते नष्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बांध घातले जात आहेत आणि तिथं जे ओटीचं पाणी येतं ते पाणी येऊ न देता त्या ठिकाणी पाणीच नाही अशा प्रकारचं दृश्य निर्माण करण्याचा अतिशय क्रूर प्रकार हा नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडको या संयुक्त संस्थेच्या द्वारे केला जातो आहे.
महाडमधील विनायक हरी परांजपे विद्या मंदिर विद्यालयातील 1974च्या बॅचमधील विद्यार्थी तब्बल 50 वर्षांनी एकत्र आले होते. या बॅचमधील मिलिंद टिपणीस तसेच पोशीरकर यांनी पुढाकार घेत आपल्या मित्रांना पुन्हा एकत्रित आणण्याचं काम केले. 10वी झाल्यानंतर ज्याने त्याने आयुष्याच्या नव्या वाट्या शोधण्यास सुरुवात केली. या नव्या वाटा शोधताना प्रत्येकजण वेगवेगळ्या शहरात जाऊन स्थिर झाला, परंतु तब्बल 50 वर्षांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून मित्रांना पुन्हा एकत्रित आणलं गेलंय. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विनायक हरी परांजपे विद्या मंदिर महाड येथे यावेळी जवळपास 40 जण मुंबई, पुणे, पनवेल आदी ठिकाणांहून जमा झाले होते. त्यावेळचे शिक्षक सतीशचंद्र टिपणीस, मधुकर गोरे, अशोक केळकर, उषा कुडाळकर, रजनी जोगळेकर हे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर मिलिंद टिपणीस, पोशीरकर, डॉक्टर संजीव गोखले, डॉक्टर विजय शेठ, रमेश पवार, मिलिंद भिसे, उल्हास भोसले, दिलीप टमके आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते.
वर्षानंतर तुम्ही जी आम्हा शिक्षकांची आठवण ठेवली याबद्दल आम्ही खरे कृतज्ञ आहोत शिक्षक आलं का लक्षामध्ये.
होय.
आणि त्यामुळे ती कंपाऊंड वॉल त्याची जवळ होती, त्यामुळे आम्ही पळून जायचं असेल तर कठड्यावरनं त्या उडी टाकून सहजपणे पळून जाऊ शकत होतो. सहज सोपं होतं ते. आता कधी कधी मधल्या सुट्टीनंतर पिक्चर बघायला जाणारी मुलं असायची, शिक्षकांची नजर चुकून, तेही तुम्हाला आठवत असेल. त्यात तुमच्यापैकी कोण होतं ते बघा. अशाही आठवणी आहेत.
हे आनंद सावंत कोण? अरे पण तुला आनंद सावंत काय माहिती? नाही माहिती. बोललो, बोला अंत्या सावंत. तेव्हा त्याला कळलं. म्हणजे आजही आमच्या ह्याच्यामध्ये ही जे वर्गमित्रांची जे जवळीक आहे जी आहे ती ह्या शब्दांमध्येच आहे आणि ह्या शब्दांमध्येच गोडवा खरा आहे. आपण वेगळ्या स्तरातून आपण पुढे आलेलो आहोत, वेगळ्या स्तरातून सगळे मोठे झालेले आहेत. आज रमेश पवारला मी खूप दिवसांनी ऐकलं. आज रमेश पवार बोलला ना, खूप दिवसांनी ऐकलं. मिलिंदला तर मी पण खूप दिवसांनी ऐकलं. आणि तू तर एकदम इतिहासातच गेलास, मला ते कळालं. पण आपली जी शाळा होती, जी आपली शाळा आहे, ती आपण शोधत आहोत पुढे. ज्या शाळेमध्ये आज तुम्ही येताना बाजूला करमरकर सर हातात छडी घेऊन उभे आहेत की काय असंही कदाचित तुम्हाला वाटलं असेल. एका बाजूला कोणतरी लपलेले सतीशचंद्र टिपणीस सर आहेत काय, ज्यांच्या उजव्या उलट्या हाताची थप्पड ज्यांनी खाल्लीच नाही असा विद्यार्थी आपल्या बॅचमध्ये नाही, नव्हता, त्यांनी खाल्लेलीच नाही असा माझा पूर्ण विश्वास आहे. पण ती एक मजा होती.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.